नमस्कार मित्रांनो, अस्सलाम वालेकुम. तर कसे आहात तुम्ही सर्वजण हे आधी तुम्ही कमेंटमध्ये लिहा आणि त्यानंतर आपण करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर आजचा व्हिडिओचा मेनू जो आहे तो आहे पावभाजी, जो की तुमच्या सर्वांचा जास्त करून डिमांडिंग व्हिडिओ होता, तो आज आपण बनवत आहे. आता भरपूर दिवस झाले, म्हणजे थोडासा गॅप पडला व्हिडिओ न येण्यासाठीचा, तर त्यामध्ये माझी तब्येत चांगली नव्हती, अजूनही नाहीये. माझ्या इथे जरा थोडं आता उन्हाळ्यामध्ये प्रत्येकजण थंड पितो, मी जरा जास्तच पेलो, ताक पेलो, कोल्ड्रिंक्स पेलो, त्यामुळे ना माझ्या अन्ननलिके जी आहे त्या अन्ननलिकेला आतून जखमा झाल्या आणि त्यामुळे मला काहीच खाता पिता काहीच करता येत नव्हतं.
ताक.
एकदम नॉर्मल, किती जरी गरम असलं तरी एकदम नॉर्मल टेम्परेचरला करून मला खायला लावलेलं होतं डॉक्टरांनी. त्यामुळे आम्ही व्हिडिओ वगैरे काहीच बनवत नव्हतो, मी पण रेस्टमध्येच होतो. तर आता आपण तुमचा जो डिमांडिंग व्हिडिओ होता तो बनवायला आपण सुरुवात करणार आहे. तर सर्व तयारी झालेली का?
हो, झालेली आहे. दाखवा सगळ्यांना तयारी.
ओके, तर चला आपण करूया सुरुवात.
नमस्कार. तर आज आपण पावभाजीची सुरुवात करणार आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगते की आपण पावभाजीसाठी काय काय साहित्य काढलेलं आहे. ते बघा, मी सगळं इथं बनवून ठेवलं आहे. हे माझे अर्धा किलो बटाटे आहे. हा मी मोठे 5 कांदे कापून घेतलेले आहे. ही माझी टमाटरची पेस्ट आहे, ही आलं लसणाची पेस्ट आहे आणि ही आपली शिमला मिरची आतपाव आहे, फ्लावरचा एक गड्डा आहे आणि वटाणे पावशेर आहेत आणि आपली कोथिंबीर. एवढं मी बनवून ठेवलेलं आहे. तर आपल्या घरातल्या साहित्यानुसारच आपण पावभाजी बनवणार, साधी आणि सिंपल. तर सगळ्यात आधी मी आता बटाटे वगैरे आपल्याला शिजून घ्यायचे आहेत, ते मी दाखवते तुम्हाला कसे करायचे. हे बघा, मी आता यामध्ये बटाटे टाकत आहे कुकरमध्ये. हे सगळं मी धुवून घेतलेलं आहे, धुवून कापून वगैरे सगळ्या वस्तू मी घेतलेल्या आहे. आता मी यामध्ये बटाटे टाकले. आता मी याच्यात वाटाणे टाकत आहे. हे पावशेर वाटाणे आहेत आणि एक फ्लावरचा गड्डा आहे हा, यामध्ये मी टाकत आहे. हे सगळं मी क्लीन करून धुवून घेतलेलं आहे. ही माझी सगळ्यात बेस्ट आवडणारी धना पावडर, हा 1 चम्मच, हा 2 चम्मच आणि हा तिसरा. आणि आता मी यामध्ये हळद टाकत आहे 1 चम्मच आणि हा फक्त अर्धासा. हळद आपली कमीच टाकायची. हळद टाकली. आता याच्यामध्ये मी मीठ टाकत आहे. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी सध्या आता 1.5 चम्मच टाकते, कारण की ते फोडणी देताना मी अजून टाकेन. तर मी आता सगळं एकत्र मिश्रण करून घेतलेलं आहे. यामध्ये मी 1.5 तांब्या पाणी टाकलेलं आहे आणि आपले बटाटे, वाटाणे, फ्लावर एकत्र करून धना पावडर टाकून, हळद पावडर टाकून आणि मीठ टाकलेलं आहे. आपल्या घरातल्याच वस्तू मी यामध्ये वापरलेल्या आहे. आता यामध्ये मी 1.5 तांब्या पाणी टाकलेलं आहे. तर मी आता याला झाकण लावत होते. माझी हिंदी आणि मराठी थोडीशी कधी कधी मिक्स होते. आता मी याला झाकण लावते.
आता हे शिजायसाठी आपण ठेवलेलं आहे. याच्या मी 6 शिट्ट्या घेणार आहे, कारण की पावभाजीचं मिश्रण हे पूर्ण असं बारीक व्हायला पाहिजे, एकदम घट्ट असं पातळ. त्याच्यामुळे मी याच्या 6 शिट्ट्या घेणार.
आता 6 शिट्ट्या व्हायच्या बाकी आहेत. 6 शिट्ट्याला लावलेला आहे आणि सणा गेलेले आहेत कपडे धुतलेले वाळत घालण्यासाठी. <laughs>
आता कपडे धुणार नाही का?
माझे आपले जे आब्बा आहेत ना, ते काय म्हणतात, कामात बदल हीच विश्रांती. आणि त्यांची लहान सून पण तशीच आहे, कामात बदल हीच विश्रांती. चांगली गोष्ट आहे, चांगली.
तर आपल्या 6 शिट्ट्या घेऊन झालेल्या आहेत. आता मी कुकर खोलणार आहे, तर तुम्ही बघा आपलं हे सगळं मिश्रण कसं तयार झालेलं आहे. हे बघा असं झालेलं आहे. तर आता ह्या मिक्सरनी म्हणजे हे पावभाजीचंच मिक्स करायचं एक वस्तू आहे जे मला सांगता नाही येणार, तुम्ही समजून घ्या. <laughs> हे बघा आता मी याला असं बारीक करणार, अशी बारीक करून घ्यायचं सगळं. हे गरम गरम असलं ना त्यावेळेसच ते बारीक होतं. थोडा हाताला चटके पण लागतात कारण ते गरम गरम असतं त्याच्यामुळे. बघा कसं बारीक होतंय बघा. चला तर आपण आता भाजीला फोडणी देऊ. तर आपलं पातेलं आता गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये तेल टाकते. 1 2 3 4 5 6 7 8 9 1 10, अजून एक टाकते 11. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आता मी जे 5 कांदे कापून घेतलेले होते त्यामध्ये मी तळायला टाकत आहे. सगळे म्हणत असतील तिकडे कधी येत आहे पावभाजी घेऊन. कांदा आपला लाल होईपर्यंत चांगला हलवून घ्यायचा आणि कांदा जेवढा टाकणार तेवढी टेस्ट लागते, पण असं नाही की खूपच जास्त टाकायचं, क्वांटिटीनुसार टाकायचं.
कांदा तर आपला लाल झालेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकत आहे, म्हणजे एक्स्ट्रा मी ॲड करत असते. त्यामध्ये मी टाकते कस्तुरी मेथी, 1 चम्मच टाकायचा तो तुम्हाला कस्तुरी मेथी. तर यानंतर मी याला थोडंसं हलवून घेते. हलवून घेतल्यानंतर जे आपण आलं लसणाची पेस्ट केली होती, 5 चमचे केली होती, हे बघा, हे 5 चमचे आलं लसणाची पेस्ट आहे. हे जास्त माणसांचं म्हणून आलं लसणाची पेस्ट मी जास्त केलेली आहे, तर यामध्ये मी टाकत आहे. तर आपला कांदा हा लाल झालेला आहे, त्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट टाकली, थोडंसं मी त्याला मिक्स होऊ देते. तोपर्यंत मी तुम्हाला एक सांगते की आपला एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतला आहे मी, अर्धा किलोच्या साठी लागणारा हा पावभाजीचा पॅकेट आहे. तर याच्यातला मी अर्धाच पॅकेट, हे बघा अर्धा याच्यामध्ये आहे आणि अर्धा पॅकेट मी इथं ठेवते आणि अर्धा पॅकेट मी वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तर तुम्ही म्हणत असाल दादा तुमचे बोलत नाहीये या ब्लॉगमध्ये, तर ॲक्च्युली दादाची तब्येत खराब होती, तर त्यामुळे दादा या ब्लॉगमध्ये जास्त बोलत नाही, कारण बोलताना त्यांना ठसका पडतोय, असं खोकला टाईप होतं. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच दादा तुमचे पहिलेसारखे बोलणार. आता आपली आलं लसणाची पेस्ट मिक्स झालेली आहे, तर यामध्ये मी आता शिमला मिरची टाकत आहे. अर्धा पावशेर होती हा शिमला मिरची. काहीच टाकलेलं नाहीये मी जास्त काही पावभाजीमध्ये, सिंपल आणि सोबर आपली पावभाजी आहे आणि तुम्ही बनवून बघा, नक्कीच छान लागेल. सिंपल, जेवढं कमी टाकणार तेवढं छान लागेल. आता ही आहे 1 टोमॅटोची पेस्ट, आता ह्यामध्ये मी टाकणार आहे. तर आता आपलं टोमॅटो, कांदा, आलं लसणाची पेस्ट, शिमला मिरची हे सगळं मिक्स करून शिजून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये मी पावभाजीचा मसाला टाकते, जे मी तुम्हाला सांगितलं किती घ्यायचा आहे. आणि याचबरोबर आपली लाल मिरची पावडर मी टाकत आहे. आपण घरी बनवलेली असेल तरी छान वाटेल आणि बाहेरची असेल तरी छान वाटेल. हे बघा, छोटा चम्मच एक टाकत आहे आणि त्याच्यावरून अर्धा चम्मच, बस. जास्त तिखट नाही करत आहे मी, त्याच्यामुळे कमी टाकते. तर हे बघा, आपला सगळा मसाला आता मिक्स झाला आहे. यामध्ये आता मी याच्यात शिजवलेली भाजी टाकणार आहे.
आता यामध्ये मला मीठ टाकायचं आहे. 1 चम्मच मी आता मीठ टाकते, 1 नाही 2, कारण जास्त लोकांची पावभाजी ना, त्यामुळे आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं बरं का. पण तुम्ही म्हणणार वहिनी टाकले 2 चम्मच तर मी पण टाकेल 2 चम्मच, नाही.
मेन म्हणजे ही जी पावभाजी ती जवळजवळ 14-15 लोकांची पावभाजी आहे, त्यामुळे याचं सर्व मोठी सामग्री आपल्या घरामध्ये जे काही 4-5 जण असतात, आपण जे एक कुटुंब म्हणतो आपण 5-6 जणांचं, तर त्या कुटुंबाच्या हिशोबाने तुम्ही त्यातली अर्धी क्वांटिटी करून तुम्ही टाकू शकता. म्हणजे जसं की ही असेल एक 12-13ची, तर ती तुम्ही एक 6-7 जणांच्या हिशोबाने तुम्ही बनवू शकता असं आहे. आता पावभाजी लवर म्हणजे ते सकाळी पण खाणार संध्याकाळी पण खाणार, म्हणून जास्त बनवायची 6-6 जणांची, बरोबर ना.
आता बघा मी यामध्ये दादांचं बोलणं झालेलं आहे तुमच्या. आता मी यामध्ये कोथिंबीर टाकत आहे आणि तुम्ही पण ट्राय करा पावभाजी कशी झाली आहे ते पण सांगा मला. आता आम्ही इथे पावभाजी नाही खाणार आहे, ऑफिसला चाललो आहे. तिथं गेल्यावर मी तुम्हाला दाखवेल सगळेजण काय सांगतात आपली पावभाजी कशी झाली आहे. आपली भाजी आता रेडी झाली आहे. आता आपण पाव गरम करणार आहे. तर बघा मी पाव कसे गरम करते. पहिल्यांदा मी मधून त्याला कापून घेतलं आहे, तर बटर लावते. तर मला एवढे 3 डझन पाव गरम करायचे. तुम्ही पण असेच पाव गरम करा तर भाजीसोबत चांगले लागतील, कारण ते भाजीत पण मसाला आणि पावला पण मसाला तर चांगला नाही लागत. त्याच्यामुळे तुम्ही पण माझ्यासारखेच पाव गरम करा बटर लावून. बघा आपली भाजी रेडी झाली आहे. भाजीसोबत पाव पण गरम करायचे काम चाललेलं आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं आपली पावभाजी रेडी झालेली आहे. तर आता आम्ही दोघे जण जाणार आहे तिकडे, कुठे तर ऑफिसला पावभाजी घेऊन. तर मी सर्व एवढं दाखवत बसणार नाही तुम्हाला, तो खूप मोठा व्हिडिओ होईल. आपला फक्त व्हिडिओ आहे रेसिपीचा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की बनवा आणि बनवून झाल्यानंतर कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका, बरोबर ना.
हो नक्की सांगा कशी बनली आहे पावभाजी आणि आवडली का नाही ते पण सांगा मला. मग काही जर चुकलेलं असेल, मेन्स काही राहिलेलं असेल माझ्याकडनं तर मला सांगा, मी नेक्स्ट टाइम तशी त्याच्यामध्ये काही ॲड करेन.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा ज्यांना जे एकटे राहतात, ज्यांना स्वयंपाक वगैरे जमत नाही किंवा जे असे आहेत की नवीन नवीन शिकायची आवड आहे त्यांना, त्यांना सगळ्यांना शेअर करा आणि आवडलं लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
हो शेअर करा, फॉलो करा.
फॉलो नाही, सबस्क्राईब.
ओ सॉरी.
<laughs> इंस्टाग्रामला फॉलो, यूट्यूबला सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. हो. हो, शिकायला थोडे वेळ लागणार ना मला.
तर नवीन असाल, हा, तर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय.
हो.